आज आपण आलेलो आहोत निशिकांत शेवाळे दादांच्या स्टॉलवर. बघू शकता, खूपच सुंदर आणि युनिक असं आपण लेदरच्या बॅगांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि खरंच खूप रिस्पॉन्स पण खूप छान आहे दादांच्या बॅगांना. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की दादांचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन सुविधा आहे तुम्हाला इथे उपलब्ध. तर चला, आता आपण भेटणार आहोत चक्क निशिकांत शेवाळे दादांना. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. अं, माझं नाव निशिकांत शेवाळे. अं, मी आलोय अंबरनाथवरून तुम्हाला अं, आणि आपल्याकडे प्युअर लेदरच्या बॅग्स आहेत. तुम्ही बघू शकता आपले कलेक्शन. हे सगळं कटवर्क मध्ये केलेले पॅटर्न आहे. ही हँडी आहे, ह्याला मोठा बेल्ट पण तुम्हाला भेटेल.
ओ वाव, ओके.
हे बघ.
खूपच सुंदर आणि युनिक कलेक्शन असं आहे बॅगांचं, मस्तच.
हे बघा.
वाव, ऑसम, मस्तच, एकदम छान.
हे बघा, ही हँडी आहे आणि याला मोठा बेल्ट पण भेटेल तुम्हाला. सुंदर अशी हँडी आहे.
ओ वाव, मस्तच. पार्टीवेअर या लग्नात कार्यात आपल्याला मस्तच, खूप सुंदर, एकदम असं युनिक कलेक्शन आहे.
येस.
मार्केटमध्ये तुम्हाला असं कलेक्शन कुठेच बघता येणार नाही मैत्रिणींनो, जे की आपल्या निशिकांत दादाकडे. वाव, खूप सुंदर.
आणि हे प्युअर लेदर आहे, याचं पील ऑफ वगैरे, टवके वगैरे निघणार नाही.
ओ वाव,
चार ते पाच वर्षाची लाईफ आहे आपल्या बॅग्सची आणि चांगलं. आणि मेन म्हणजे ना लाईट वेट आहे बॅग सगळ्या असं.
ओके, खूप सुंदर. पुढचं कलेक्शन बघणार आहोत. हे काय आहे?
अं, हे बघा मॅम, या स्लिंग्स आहेत रोज पॅटर्न मध्ये.
ओके, वाव,
मी मगाशी म्हटलं तसं एकदम लाईट वेट बॅग येणार, एकदम हलकी फुलकी.
ओके
आणि आपली क्वालिटी ही बघू शकता. हे बघा, दोन खण आहे आतमध्ये, टीआरपी चे रनर आहेत.
ओके, अरे वा, खूप सुंदर.
हे बघा, एकदम हटके आणि वेगळं कलेक्शन आहे. हे बघा,
लेदर मध्ये पण प्रकार असतात, त्यामध्ये हे जे लेदर आहे दादा म्हणतात त्याप्रमाणे तुम्हाला चार ते पाच वर्ष टिकेल.
त्याची लाईफ लाईफ येस येस.
खूप सुंदर, मस्त.
आता आज येस येस आणि हा एक आपल्याकडे पॅटर्न आहे.
आपल्या आपल्या टिकवण्यावर पण आहे.
फ्रंटला झीप आहे, आतमध्ये आहे.
ओ वाव, ओके,
हे बघा, हे दोन खण येणार. ह्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट कंपार्टमेंट बनवलेला आहे. अखंड माझा बघा हात जाईल असा.
अच्छा, ओके
आणि बॅक साईडला झीप आहे आणि मस्त छान आहे असे बघा, सुंदर.
ओके, बॅकला पण झीप आहे, फ्रंटला पण झीप.
आणि मेन म्हणजे लेदर मध्ये बघा, ब्लॅक, ब्राऊन, टॅन असे नॉर्मल कलर झाले.
मस्तच. ओके,
आपल्याकडे सगळे नवीन ब्लू, ऑलिव्ह ग्रीन, मँगो असे वेगवेगळे कलर भेटले, वेगळे आणि वेगळं कलेक्शन आपल्याकडे हटके पूर्ण.
हो तेच ना, युनिक कलर्स पण दिसतात आपल्याला. खूप सुंदर, खूप सुंदर सुंदर, मस्तच.
स्लिंग्स मध्ये बरेचसे पॅटर्न्स आहेत आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
वाव, मस्तच. आणि कॉलेज बॅग मध्ये काय आहे का ते दाखवशील का?
येस मॅम, हे बघा, कॉलेजसाठी पण आहे, सुंदर आहे बघा.
वाव, खूप सुंदर.
पुढे असं
कॉलेजच्या मुलींना या ऑफिस गर्ल्स असतील त्यांना पण खूप सुंदर आहे.
हे बघा, आतमधला कपडा बेस्ट क्वालिटीचा आहे.
वाव,
काळा, ब्राऊन असा बेसिक कपडा अजिबात नाही भेटणार.
खूप सुंदर.
हे बघ, आतमध्ये असं बरंचसं खण आहे.
ओ
तुम्ही अशी शोल्डरलाही घेऊ शकता किंवा असं. हे बघा मॅम, हे झाली तुमची बॅकपॅक आणि एकदम सेफ,
अरे वा, मस्त. ट्रेन मध्ये उतरता चढताना पण आपला कम्फर्टेबल, एकदम भारी.
एकदम एकदम बेस्ट आणि एकदम सॉफ्ट लेदर मध्ये, लाईट वेट आहे, परत एकदा सांगेल असं.
ओके, मस्तच.
आणि एकदम रिझनेबल, चांगली क्वालिटी.
ऍक्च्युली मटेरियल छान आहे, खूप सुंदर.
मॅडम, आता स्लिंग्स मध्ये पण मॅडम आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत बघा.
अरे वा,
एकापेक्षा एक पॅटर्न्स आहेत, बघू शकता तुम्ही. हा बघा, ह्याला तुम्ही ना मॅम फील करू शकता. हे आमचं चोवीस कॅरेट लेदर मधलं आणि याचं पील ऑफ वगैरे हा स्लिंग्स आहेत आणि सिंगल झिप ओपन केलं ना, क्वालिटी पण बघू शकता मॅम.
ओके, हा वन साइड आहे ना आपला? ओके,
कम्फर्टेबल असं आहे.
अच्छा,
टीआरपीचे रनर आहेत आणि चांगली क्वालिटी आहे मेन म्हणजे.
खूप सुंदर. लेदरच्या बॅगांचं कलेक्शन खरंच खूप सुंदरच आहे दादांकडे, एकदम बघण्यासारखं आहे आणि मस्तच.
आणि बोला ना.
दादा, आणि कॉस्टिंग काय याची मोठ्या बॅगेची?
अं, मोठ्या बॅगेची बघा वेगवेगळी कॉस्टिंग आहे. ही बघा, ही पाच हजाराची आहे.
ओके ओके, प्युअर लेदर आहे ना?
मोठा लॅपटॉप वगैरे राहील. हा, हे छान आहे बघा.
ओके, हे एक वेगळंच आहे, मस्तच.
हे बघा, ही झाली तुमची स्लिंग.
ओके, एक साइडला घेत.
बेल्ट कमी केला की तुमचं शोल्डर बॅग होणार.
ओके,
आणि हे बघा
ओ वाव, मस्त, दोन खांद्या लावायला मस्तच एकदम.
बॅकपॅक असं.
खूप सुंदर असं युनिक असं खरंच कलेक्शन आहे दादाकडे आणि बघण्यासारखं आहे. आणि आता हे सांगेल का मला हे काय आहे ते कलेक्शन?
हा, हे बघा ना मॅम, ह्याच्यामध्ये ना हँडक्राफ्टेड मध्ये बरीचशी अशी रेंज आहे आपल्याकडे.
वाव, पूर्ण हँडक्राफ्टेड आहे.
सुंदर असं वापरून कंटाळा येणार पण खराब होणार नाही. सात ते आठ वर्ष कुठेच नाही गेले एवढंच सांगेल बॅग्स बद्दल आणि छान आहे.
अरे वा, खूप सुंदर, मस्तच.
आणि ह्याच्यामध्ये एकापेक्षा एक कलर आहेत बघा.
वाव, मस्तच.
हा बघा.
आणि आपल्या कमीत कमी किती पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
अ, कमीत कमी बघा ही मॅडम ही एक येईल तेराशे पन्नास ची येणार.
ओके ओके, तेराशे पन्नास.
एकदम लाईट वेट आहे, ऍडजस्टेबल बेल्ट आहे आणि प्रॉपर हँडक्राफ्टेड बॅग ह्याला म्हणतात ऍक्च्युली.
ओके, वाव, खूप सुंदर, मस्त वाटत पार्टी वेअर वगैरे लग्न कार्यात मस्तच,
बघू शकता, सुंदर आहे. कलर वगैरे फेड होत नाही आणि वर्षानुवर्ष टिकतात या बॅग, पिढ्यान पिढ्या.
खूप सुंदर. वाव, दादा तुझा नंबर सांगशील का मला?
अं, माझा नंबर आहे nine eight six seven nine seven nine seven eight two.
Okay okay
तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, फोटो पाठवले जातील तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपल्याकडे क्लचेस पण आहेत, बघू शकता तुम्ही.
okay, thank
सुंदर असे क्लचेस आहेत, card, debit card, credit card, Aadhaar card वगैरे.
wow, debit card, credit card ठेवायला वगैरे. आणि कप्पे पण भरपूर आहेत,
आणि रनर आणि रनर पण बघायला तुम्ही, खूप सुंदर आहे. यातला एक पॅटर्न तुम्हाला मी आवर्जून दाखवेल.
मस्तच.
हा बघा, सगळ्यात मोठा पॅटर्न आहे.
ओके,
आणि हे बघा, बरेचसे कार्ड राहतात इथे पण आहे.
वाव, खूप सुंदर. मध्ये तिथे पण जागा दिलेली आहे.
हे बघा, आणि याच्यात तुम्ही बघाल सिक्रेट कंपार्टमेंट तुम्हाला दाखवतोय बघा. असा वेगळा म्हणजे काय असं हा सुंदर असं वेगळे ठेवायला तुम्हाला बरेचसे खण आहेत.
अरे वा, मस्तच, कळणार पण नाही कोणाला. मस्तच.
हे बघा, आणि मेन म्हणजे ह्याचं लेदर, याचं पील ऑफ वगैरे होणार नाही, टवके वगैरे निघणार नाही.
अरे वा, मस्तच.
चांगली क्वालिटी आहे आपल्याकडे.
आणि शाईन पण आहे जास्त करून, मस्त.
हो, सुंदर आहेत बॅगा, एकापेक्षा असे कलर आहेत सुंदर असे.
लेदर, प्युअर लेदर कळतं ना. ओके, आणि हे छोटे आहेत का जेंट्स पॉकेट आहे?
जेंट्स मध्ये वॉलेट्स आहेत आपल्याकडे, कार्ड होल्डर येतील दोनशे रुपयाला फक्त, टू हंड्रेड रुपयाचे कार्ड होल्डर्स आहेत.
Okay okay, card holder. ओके, हे पण प्युअर लेदर आहे ना दादा?
हो, प्युअर लेदर मॅम.
ओके,
याच्यामध्ये पण ब्रँडेड येणार आपल्याला, फोर हंड्रेड रुपयाचं येणार, आपला स्वतःचा ब्रँड आहे असं.
वाव, खूप सुंदर, मस्तच.
अं, त्याच्यानंतर तुम्ही थ्री फोल्ड वॉलेट आहे लेडीजसाठी, जेंट्ससाठी. हे बघा, ऑलिव्ह ग्रीन कलर, सुंदर असा कलर आहे, छान असा.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर.
पाउचेस आहेत,
वाव, हे पण खूप नवीन काहीतरी एक युनिक असं काहीतरी, खूप छान,
क्वालिटी तुम्हाला कळेलच, खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे.
मस्तच मस्त,
हा, एकापेक्षा एक कलर आहे असं.
खूप सुरेख आणि सुंदर वाटतं एकदम, मस्तच, छान आहे. तर नक्कीच निशिकांत शेवाळे दादांचा नंबर मी स्क्रीनवर देते, ऍड्रेस सकट. तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं तर नक्कीच ऑनलाईन मागवा. ऑनलाईन सुविधा देखील आहे, तुम्हाला घरपोच भेटून जाईल. काय कुरिअरचे लोकेशन वाईज चार्जेस असेल तेवढे फक्त तुम्हाला पेड करावे लागतील.
येस, नक्की.
Thank you.